अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला कडक निर्देश दिले आहेत. या निर्देशांची गांभीर्याने दखल घेत संगमनेर महसूल प्रशासनाने आता वाळू तस्करांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला आहे. तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर महसूल विभागाने वाळू चोरी रोखण्यासाठी एक प्रभावी शक्कल लढवली आहे. केवळ कारवाई करून न थांबता वाळू वाहतुकीचे मार्गच बंद करण्यासाठी प्रशासनाने नदीपात्राकडे जाणारे प्रमुख रस्ते जेसीबीच्या सहाय्याने खोदून काढले आहेत. ठिकठिकाणी मोठे चर मारून हे रस्ते कायमचे बंद करण्यात आल्याने वाळू तस्करांच्या वाहनांना आता नदीपात्रापर्यंत पोहोचणे अशक्य झाले आहे. या कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले असून नियम मोडाल तर कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा प्रशासनाने दिला आहे. पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नदीपात्राकडे जाणारे मार्ग चर मारून बंद केल्यामुळे तस्करीला प्रभावीपणे अटकाव बसेल. महसूल विभाग, संगमनेर. पाहत रहा N26 News Rahuri.